आज आपण कांद्याच्या पातीच्या थालीपीठाची अशी रेसिपी बनवणार आहे. हिरवीगार कांद्याची पातीची थालीपीठाची रेसिपी तुम्ही कधी बनवली नसेल अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि सर्वजण आवडीने खातील किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही थालीपीठे देऊ शकता. अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि आत्ताच्या सीझनमध्ये कांद्याची लागवड चालू असल्यामुळे सर्वकडेच कांद्याची पाती उपलब्ध असते आणि भेटतीसुद्धा, बाजारातसुद्धा भेटते. म्हणून अशी आता आज आपण अशी कांद्याच्या पातीची वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. भाजी तर आपण नेहमीच बनवतो, सुकी किंवा पातळ अशी आपण हे किंवा सुकं पिठलं असं वगैरे सर्वच भाजी आपण नेहमीच बनवतो. पण आज आपण अशी वेगळ्या पद्धतीने थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे आणि याची पराठेसुद्धा खूप छान होतात. याचीसुद्धा मी एकदा रेसिपी व्हिडिओ करणार आहे. पण आता यासाठी आता आपण अशी कांद्याची पात जी आहे ती अशी बारीक चिरून घेतलेली आहेत आणि ही पात जी आहे ही अशी कोवळी असल्यामुळं ही अशी छान अशी बारीक पण दिसते आणि छान पण आहे आणि हिरवीगार आहे. आणि आता ही स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची, दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहेत. आणि याचा या थालीपीठासाठी सर्व घरगुती आपल्याकडे पिठं असतात तीच वापरली जाणार आहेत. आता यासाठी आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेणार आहेत. आता यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला यामध्ये जर ज्वारीचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. नंतर यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतले, छोटी वाटी बेसन पीठ घेतले. या तीन पीठांमध्येच आपण आज थालीपीठाची ही रेसिपी बनवणार आहे. आणि आपण जी पेस्ट बनवलेली हिरवी मिरची आणि लसूण या हिची पेस्ट यामध्ये टाकली आहे. कसुरी मेथी टाकली आहे यामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर केला आहे आणि लाल मिरची जरा प्रमाणातच वापरायची, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाल मिरची जरा प्रमाणातच वापरायची आहे. आणि यामध्ये जिरा पावडरसुद्धा घातलेली आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडरसुद्धा वापरलेली आहे. आणि कसुरी मेथी घातली की पराठ्यांना किंवा थालीपीठांना सुद्धा चव छान येते. हळदसुद्धा अर्धा चमचा घातलेली आहे. हळदीने सुद्धा याची चव छान येणार आहे म्हणून मी यामध्ये हळदीचा वापर केलेला आहे. आणि चवीनुसार मीठ यामध्ये घातलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्ये आपण आज ही थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे. आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे.
अशाच प्रकारे आपण हे पीठ आणि मसाले एवढी घातलेली आहे. आणि आता यानंतर ही धुतलेली कोत कांद्याची पात जी आहे ती यामध्ये घातलेली आहे. जेवढी या पिठांना हवे असेल तेवढीच आपण यामध्ये वापरणार आहे. एक वाटीभर अशी मोठी वाटीभर अशी मी कांद्याची पात यामध्ये घातलेली आहे आणि असं सर्व मिक्स करून आपण याचं पीठ मळून घेणार आहे. आपण जसं नेहमी थालीपीठांना पीठ तयार करतो त्याच पद्धतीने याचं पीठसुद्धा तयार करायचं आहे. आणि पाण्याचा वापर जसं लागेल तशा प्रमाणात पाण्याचा वापर करून याचं पीठ आपण मळून घेणार आहेत. अशा प्रकारे हे सर्व असं मिक्स करून घेतलं आहे. आणि यामध्ये आपण थोडं एक चमचाभर असं तेलाचा वापर करणार आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे आपण यामध्ये थोडंसं तेलाचा वापर करणार आहे आणि गव्हाच्या पिठामुळे याला छान अशी बाइंडिंग येते म्हणून यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आणि अशा प्रकारे हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हा पाणी आपल्या आवश्यकतेनुसार पाणी आपण यामध्ये वापरणार आहे आणि ज्या प्रकारे आपल्याला थालीपीठ थापता येईल त्याच पद्धतीने आपण यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे हे पीठ जे आहे असं मळून घेणार आहेत. अजूनसुद्धा पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे. एक ते दीड वाटी पाणी यामध्ये लागतं. पीठ जे मळायचं आहे आपल्याला असं घट्टसर मळायचं नाही, थोडंसं सैलसरच असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि छान असं हाताने हे पीठ आपण लगेचच असं तयार करून घेणार आहेत. असं हे पीठ आपलं तयार झालं आहे आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पीठ तयार झालं आहे आणि ते रेस्ट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं ठेवलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं नंतर आपल्याला हे थालीपीठ जे आहे असं कापडावर थापून घ्यायचं आहे. कापड जे आहे ते ओलं करून घेतलेलं आहे आणि आता हे ओलं कापडावरच आपण असं थालीपीठ आहे छान असं थापून घ्यायचं आहे. कापड ओलं केलं आहे कारण त्यावर आपण हे थालीपीठाचं पीठ जे तयार केलं आहे ते चिटकू नये म्हणून असं कापड ओलं केलं आहे आणि पाण्याचा हात लावून असं छान असं बोटांनी आपण हे थालीपीठ जे आहे ते असं थापून घ्यायचं आहे. आपण नेहमीच थालीपीठं करतो त्याच पद्धतीने ही सुद्धा थालीपीठे आपण तयार करून घ्यायची आहेत. आणि बघू शकता अलगद असं छान असं थालीपीठ आपण असं थापून घेणार आहे आणि छानसुद्धा थापलं जातं आहे, हातांना चिटकतसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे हे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. छान असं थालीपीठ आपण तयार करून घेतले आणि यावर आता बोटांनी छान असे होलसुद्धा आपण पाडून घेणार आहेत.
आणि आपले हे थालीपीठ आहे हे तयार झाले आणि आता हे तव्यावर गरम करून घेणार आहे. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे आणि आता हे तव्यावर टाकून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून आणि अलगद असं आपण कापडाने हे कापडावरचं थालीपीठ टाकून घेणार आहेत. हळूच टाकायचं येत नाही तर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून हळूच असं टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे थालीपीठ आपण टाकून घेतलं आहे. आणि हे जे छा थालीपीठ आहे यावर आता थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये पिठा असल्यामुळं याला भाजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळं मंद आचेवरच छान असा हा थालीपीठ आपण भाजून घ्यायचं आहे. आता एका साईडने थालीपीठ झालं आहे आणि दुसऱ्या साईडने याला पलटी मारली आहे. छान असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे आणि मगच त्याला छान अशी चवसुद्धा येते आणि खूप चवदार अशी ही थालीपीठे लागतात आणि याचा वाससुद्धा इतका सुगंध खूपच छान असा येतोय. अशा प्रकारे तेल टाकून छान असं मी हे भाजून घेतलं आहे. तुम्हाला जर कमी तेल हवं असेल तर तुम्ही यावर कमीसुद्धा तेल वापरू शकता. या थालीपीठांना फक्त पीठ असल्यामुळे जास्त वेळ लागतो, पण ही खूप चविष्ट आणि चवदार होतात. अशी छान अशी भाजून घेतली. दोन्हीही साईडने छान असे आपले ही थालीपीठ जे आहे ते भाजून झालेले आहेत आणि आता ही आपण साईडला काढून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे ही थालीपीठ तयार झाले. आणि अशाच प्रकारे दुसरंसुद्धा थालीपीठ मी तयार केलं आहे आणि ते सुद्धा मी तव्यावर तुम्हाला भाजून दाखवते. ते सुद्धा आपण अशाच प्रकारे भाजून घेणार आहेत. अशी ही एवढ्या पिठाची दोन ते तीन थालीपीठं तीन थालीपीठे तयार झाली आहे आणि मी छान अशी ही तयार करून घेतली आहेत. आणि हे सुद्धा भाजलेले लगेचच मी तुम्हाला ही सुद्धा दाखवते. अशा प्रकारे आपण ही सर्व थालीपीठाची रेसिपी आज तयार करून दाखवली. तुम्हाला मी दोन थालीपीठे तयार करून दाखवली आणि अशाच प्रकारे ही थालीपीठे तुम्ही सुद्धा तयार करा आणि ही दहीसोबत खूपच छान अशी लागतात आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आज आपण नवीन अशी ही कांद्याच्या पातीची थालीपीठाची रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नक्की ट्राय करा आणि जर आवडले असेल तर नक्की कमेंट करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.